मध्यवर्ती समन्वय समितीच्या माध्यमातून दोन हजार चोवीस मध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप केला होता. या संपाच्या सातव्या दिवशी राज्य सरकारने सरकारी कर्मचारी संघटनेशी समन्वय साधून चर्चा करून राज्यातील कर्मचाऱ्यांना परिभाषित जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं आश्वासित केलं होतं. त्यानुसार अद्यापर्यंत शासनाने याबाबतचं आश्वासन दिल्यानुसार परिपत्रक काढलेले नाही किंवा तशी अधिसूचना सुद्धा जारी केलेली नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची अशी धारणा झालेली आहे की राज्य सरकारने आमची फसवणूक केलेली आहे. त्यासोबतच P F R D A कायदा रद्द करणं आवश्यक आहे, त्यासाठी शिफारस करण्याची घोषणा केलेली असून सुद्धा आज रोजीपर्यंत घोषणा केल्याप्रमाणे शिफारस केलेली नाही. राज्यातील खाजगीकरणाच्या माध्यमातून जी पदे भरल्या जात होती ती भरण्यात येणार नाही असं आश्वासित केलेलं होतं, परंतु ते सुद्धा न करता आज रोजी अनेक कार्यालयामध्ये खाजगीकरणातून सरकारी कर्मचारी भरले जात आहेत.
सातत्यानं आंदोलन करते, शासन फारसं त्याकडे दुर्लक्ष करतंय. निर्णय लढाई कधी सुरू करणार?
आजचा हाच धरणे आंदोलन संपूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन तासाचे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यानंतरही सरकारने जर आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्याकडे सकारात्मक पाहिलं नाही आणि मागण्या पदरात पाडल्या नाही आमच्या, तर सर्व सरकारी कर्मचारी पुढील आंदोलनाची दिशा ठरवतील.
एकच मिशन, एकच मिशन, पीएफआरडीए कायदा रद्द करा. पीएफआरडीए कायदा, पीएफआरडीए कायदा, पीएफआरडीए कायदा, कंत्राटीकरण, कंत्राटीकरण. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा
इस शासन पे, दुशासन पे, राजकारण पे, कुटिल नीति पे, और बोल बोल और जोर से बोल. इस शासन पे, दुशासन पे, राजकारण पे, कुटिल नीति पे, खाजगीकरण पे, और जोर से बोल, और जोर से बोल.
करून डॉक्टर संजय पाटील साहेब आलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी स्वागत म्हणून टाळ्या वाजवा. डॉक्टर संजय पाटील हे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे उपाध्यक्ष आहेत आणि पशुवैद्यकीय संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. त्यासोबतच मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. आपण त्यांचं मनापासून स्वागत करूया.
एकाच वेळेस बेमुदत संपावर आपण जात नाही तोपर्यंत भारत सरकारवर ती एक शेवटची हाक आपली अखिल भारतीय देशव्यापी लाक्षणिक संपाची आहे. आता ह्या संपाचा हा जो आजचा धरणा कार्यक्रम आहे, या धरणा कार्यक्रमामध्ये जरी प्रमुख मागणी ही असली की सुधारित राष्ट्रीय कुटुंब निवृत्ती वेतन योजनेसाठी आवश्यक मार्गदर्शक सूचनांचं परिपत्रक प्रसिद्ध करा. त्यासोबत आठवा वेतन आयोग केंद्राने जाहीर केला असला तरी चालू अर्थसंकल्पात त्यांनी एक दमडीची सुद्धा तरतूद केंद्र सरकारने केलेली नाही. आता आपलं म्हणणं असं आहे, केंद्राला जाऊ द्या तिकडे, परंतु राज्य सरकारचं आता हे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारने आठव्या वेतन आयोगामध्ये साठी आर्थिक तरतूद करावी. दुसरं सगळ्यात महत्वाचं की दोन लाख चाळीस हजार कर्मचाऱ्यांची पदं राज्यभरात रिक्त आहेत. कर्मचाऱ्यांचे अतिरिक्त कार्यभार काम सांभाळत सांभाळत कंबरडं मोडण्याची वेळ आलेली आहे. फ्रस्ट्रेशन मध्ये कर्मचारी गेलेले आहेत. डायबिटीज, बीपी अशा अनेक व्याधींनी ग्रस्त झालेले आहेत. अधिकारी आठ आठ वाजेपर्यंत बसतात आणि कर्मचाऱ्यांना नकोसं करून सोडतात. आणि ह्या पाच पाच सहा सहा चार सांभाळून सुद्धा दहा टक्क्याच्या तुम्हाला लाभ मिळत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.